एनसीसी आंतरसंचालक क्रीडा नेमबाजी स्पर्धा आज कोल्हापूर एनसीसी गट मुख्यालयाच्या वतीने प्रतिष्ठित संभाजी महाराज क्रीडा संकुल, कोल्हापूर येथे सुरू झाले. ही स्पर्धा राष्ट्रीय रायफल असोसिएशन ऑफ इंडियाच्या अधिकाऱ्यांच्या व्यावसायिक आणि तांत्रिक सहाय्याखाली आयोजित केली जात आहे. आठवडाभर चालणाऱ्या ह्या स्पर्धेत देशभरामधील विविध संचालनालयामधील सर्वोत्तम एनसीसी कॅडेट आणि नेमबाजांचा सहभाग आहे. त्याचबरोबर जे रायफल आणि पिस्तूल नेमबाजीच्या अनेक श्रेणींमध्ये स्पर्धा करतात, अशा स्पर्धकांचा देखील या स्पर्धेत सहभाग आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती सहभागी होण्यासाठी स्पर्धकांची प्रतिभा ओळखून त्यांना जोपासत असताना स्पर्धेचे उद्दिष्ट क्रीडावृत्ती, अचूकता आणि शिस्तीला ह्या स्पर्धेत प्रोत्साहन दिलं गेले. या उद्घाटन प्रसंगाला कोल्हापूर येथील NCC group commander brigadier R. K. Paithankar, NCC GP मुख्यालय कोल्हापूर, वरिष्ठ एनसीसी अधिकारी आणि नागरी प्रशासनामधील मान्यवर, त्याचबरोबर क्रीडा अधिकारी उपस्थित होते.